मित्रांनो, ई पीक पाहणीबद्दलचा Latest Update आलेला आहे. तर मी हे वृत्तपत्र ओपन केलेलं आहे, Agrowon. अतिशय जबरदस्त असं वृत्तपत्र आहे. मला आता दुसरी वेबसाईट भेटली नाही गव्हर्नमेंटची ऑफिशियल, म्हणून मी या वेबसाईटवर आलेलो आहे. आणि यामध्ये असं दिलेलं आहे की ई-पिक पाहणी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की सर्व्हर डाऊन होण्याच्या समस्येने शेतकऱ्यांना पीक नोंदणी करताना अडचण येत आहे. हे बघून घ्या. आता हे पब्लिश कधी झालं? 19 सप्टेंबर. ठीक आहे. आणि अपडेटेड कधी झालं? 19 सप्टेंबरलाच झालं अपडेट. तर यामध्ये आपण ठळक मुद्दे वाचू की ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. आतापर्यंत 1.69 कोटी हेक्टरपैकी 81.04 लाख हेक्टरवरच पीक पाहणी झालेली आहे. कारण की मेन आहे सर्व्हर डाऊन होत असल्याने शेतकऱ्यांना ई पीक पाहणीसाठी अडचण येत आहे. तर ई पीक पाहणी राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खरीप हंगाम 2025साठी आवश्यक असलेल्या ई पीक पाहणीसाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आतापर्यंत राज्यातील एकूण लागवडीचे क्षेत्र 1.69 कोटी हेक्टरपैकी 81 लाख हेक्टर म्हणजे 47%, 47 किंवा 48% क्षेत्रावर पिकांची ई पीक पाहणी झालेली आहे. 14 सप्टेंबरपर्यंत किमान 60% क्षेत्रावरील शेतकरी स्तरावर पिकाची नोंदणी होण्याची अपेक्षा राज्य सरकारकडून व्यक्त करण्यात आलेली होती. म्हणजे 60%पर्यंत जर झाली असेल तेव्हा सरकार नेक्स्ट स्टेप किंवा नेक्स्ट पाऊल उचलणार होते, परंतु ते झालेच नाही. कारण की सर्व्हर डाऊन असल्यामुळे हे शेतकऱ्यांना पीक नोंदणी करताना अडचण येत आहे. त्यामुळे ई पीक पाहणीचे प्रमाण हे कमी झालेले आहे. दरम्यान राज्यातील अनेक भागात झालेली अतिवृष्टी, पूर आदीमुळे क्षेत्रीय कार्यालयाकडून केलेल्या मागणीनुसार शेतकरी स्तरावर पीक पाहणीसाठी 20 सप्टेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. दरम्यान सदर मुदतवाढ पुन्हा वाढवण्याबाबत छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त यांच्याकडून विनंती करण्यात आली होती. याबाबत 18 सप्टेंबर रोजी मुख्य सचिव यांच्यासोबत बैठक झाली. त्या शेतकरी स्तरावरील पीक नोंदणी करण्यासाठी 30 सप्टेंबर, बघा मित्रांनो, 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे. ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे पिकांची नोंदणी करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक पाहणी सहाय्यक यांची नियुक्ती केली आहे. राज्यातील एकूण 49,366 सहाय्यक यांची नोंद झालेली आहे. सर्व पीक पाहणी सहाय्यकांचे राज्यस्तरीय शिक्षण पूर्ण झालेले आहे. पीक पाहणी सहाय्यकांमार्फत प्रत्येक गावातील 100% ऑनर्स प्लॉट पीक पाहणी करून घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालयांची आहे. त्याबाबत ती आवश्यक कारवाई देण्याचे निर्देश देण्यात. बघून घ्या मित्रांनो की हे जे Agrowon जे आहे अतिशय प्रतिष्ठित आता वृत्तपत्र आहे, फेमस असं वर्तमानपत्र आहे. तर त्यामध्ये दिलेली ही माहिती आहे की तुमची ई पीक पाहणीची तारीख आता 30 सप्टेंबर झालेली आहे. तत्पूर्वी ई पीक पाहणी कशी करावी यासाठीचा आपण शॉर्ट व्हिडिओ आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, Marathi input चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्हाला तुमच्या शेतात जाऊनच ई-पिक पाहणी करावी लागेल. ठीक आहे. तर सदर माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन पण दाबा, कारण की नवीन नवीन जे व्हिडिओ, जे Latest Update आहे ते तुम्हाला लवकरात लवकर कळावे यासाठी नोटिफिकेशन पण दाबा. ठीक आहे.